बघू शकतात, खूप सुंदर आहे. कलर कॉम्बिनेशन बघू शकतात किती सुरेख दिलेलं आहे. असं हत्तीवर बसलेलं आहे. आणि इथे बघू शकतात किती छान असं नाम काढलेलं आहे. सोंडेवर पण छान असं नक्षीकाम केलेलं आहे आणि दिसायला किती सुंदर दिसतं बघू शकतात. त्यानंतर हा एक बघू शकतात, पाठी जो प्रभावळ आहे ते अतिशय सुंदर आहे. मूर्तिकाराला खरंच मानलं पाहिजे, एवढं सुंदर असं मूर्तीचं वर्क केलेलं आहे. नमस्कार मित्रांनो, Pranay Vlogs Mumbai मध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. नेहमीचप्रमाणे आपण आपल्या चॅनलवर काहीतरी नवीन घेऊन असतो. आज मी आलो आहे चिंतामणी गणसंकुल या ठिकाणी आणि इथे तुम्हाला आपण आज काय दाखवणार आहे तर वेगळ्या वेगळ्या कार्यशाळा. तर त्यापैकी आपण आज भेट देतो आहोत माऊली आर्ट्समध्ये आणि इथे ना खूप सुंदर देखण्या आणि अगदी तुम्हाला नाजूक अशा मूर्त्या पाहायला मिळणार आहेत. हे यांचं वैशिष्ट्य आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्यांच्याकडे प्रत्येक मंडळांची तुम्हाला प्रतिकृती पाहायला मिळणार आहे. म्हणजे जसं आपण प्रत्येक मंडळाचे गणपती बाप्पा पाहतो तर आपल्याला प्रत्येक टायमाला असं वाटतं की असा बाप्पा आपण आपल्या घरी सुद्धा घेऊन यावा. आणि तुम्हाला जर असं वाटत असेल तर तुम्ही नक्कीच माऊली आर्ट्सला भेट द्या, म्हणजे तुमची ही जी इच्छा आहे ही पूर्ण होईल. कारण इथे तुम्ही बघू शकता पाठीमध्ये सगळ्या मंडपाच्या तुम्हाला प्रतिकृती पाहायला मिळणार आहे. अगदी लालबागचा राजा आहे, मुंबईचा राजा आहे, चिंचपोकळीचा चिंतामणी आहे आणि बाकी मंडळाचे सुद्धा आहेत. आता मी नाव घेतलं तर मी ठकून जाईल, एवढे गणपती तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. आणि मेन म्हणजे ह्यांचे जे गणपतीचे चेहऱ्याचे हावभाव आहे ते सगळे मानवरूपी आहेत बेसिकली. आणि तुम्ही त्यांचे हातपाय बघाल तर अगदी आपले माणसाचे हातपाय असतात ना तसेच नाजूक आणि बोलका चेहरा आहे. चला मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला सुद्धा छान छान अशा बाप्पाच्या मूर्त्या पाहता येईल. तर तुम्ही गणेश टॉकीजमध्ये आलात ना आतमध्ये, तर आतल्या बाजूलाच ना इथे आपण पाहतो ते माऊली आर्ट्स. ओके, तर वरती बघू शकतात विशाल घाणेकर हे प्रॉपरायटर आहे, त्यांचा वरती कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, तसंच इन्स्टा पेजसुद्धा दिलेला आहे, तर मी डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा देणार आहे. आणि हे जे आहे ना आपलं चिंतामणी गणेश संकुल आहे, गणेश टॉकीजच्या आतील बाजूला साने गुरुजी मार्ग लालबागमध्ये. तर माऊली आर्ट्सचं वैशिष्ट्य असं आहे की जे आपले मंडळाच्या मोठ्या मूर्त्या असतात त्यांच्या छोट्या मूर्त्या तुम्हाला इथे प्रतिकृती पाहायला मिळणार आहे. हे ह्यांचं वैशिष्ट्य आहे. दुसरी गोष्ट म्हणजे ह्यांच्या ज्या मूर्त्या असतात त्या मस्त अशा नाजूक आणि दिसायला सुंदर आणि देखण्या असतात. तर आता आपण सुरुवात करतोय इकडनं. तर ही जी मूर्ती आहे ही बघू शकतात किती सुंदर देखीव तसेच देखणी दिसते आहे. डोळ्यांचे हावभाव बघू शकतात, त्यानंतर तुम्ही हात बघू शकतात, पाय आणि जे ह्याच्यामध्ये मूर्तिकारांनी जे जिवंतपणा आणलेला ना तो बघू शकतात किती सुंदर दिसतोय. अगदी हातपाय आपल्या माणसांसारखेच आहे. त्यानंतर जे गोल्डन वर्क केलेलं आहे, डोळ्यांचे जे रेखीवपण आहे, पाटील जी प्रभावळ आहे त्याचं जे वर्क बघू शकतात अतिशय सुंदर दिसतं. तसंच हा आहे भावेश्वर घाटकोपरचा आणि तो तिकडचा राजा आहे. आणि वर पाठची तुम्ही प्रभावळ बघू शकतात, शेषनाग दाखवलेला आहे. इथे बघू शकतात छान अशी देवी आहे आणि मस्त असा हा राजा बसलेला आहे कोचवर. आणि मस्त असं विठ्ठलाची प्रतिकृती आहे ॲक्च्युली ही बघायला गेलात तर खूप सुंदर वाटते. त्यानंतर ही जी आहे ही सुद्धा बघू शकतात अतिशय सुंदर आहे. कलर कॉम्बिनेशन तुम्ही बघू शकतात बेसिकली खूप छान दिसतात. त्यानंतर इथे बघू शकता आई माऊली दाखवलेली आहे प्रभावळमध्ये.
त्यानंतर हे बघू शकतात, इथे बघू शकतात विठ्ठलांचा नाम दाखवलेलं आहे. पाठीपर्यंत इथे विठ्ठल आहे, इथे माऊली आहे. हा मुंबईचा सम्राट आहे आणि अतिशय सुंदर दिसतोय, बघू शकतात. त्यानंतर आपण हा एक पाहतोय, हा तारदेवचा राजा आहे, बघू शकतात. सुंदर अशी आखणी आहे. बेसिकली जो स्किन टोन कलर आहे किंवा जे चेहऱ्याचे भाव आहेत, डोळे अक्षरशः सुंदर दिसतात आणि प्रभावळ सगळ्यांची प्रत्येक वेगळी आहे, त्यामुळे एक तुम्हाला वेगळं फील येतो. हे बघू शकतात किती सुंदर दिसतंय कलर कॉम्बिनेशन यातलं. त्यानंतर हा सुद्धा बघू शकतात, पाठची प्रभावळ अतिशय सुंदर आहे. आणि इथे बघू शकतात किती छान असं नाम काढलेलं आहे, सोंडेवर पण छान असं नक्षीकाम केलेलं आहे आणि दिसायला किती सुंदर दिसतंय बघू शकतात. त्यानंतर हा एक बघू शकतात, पाठी जो प्रभावळ आहे ते अतिशय सुंदर आहे. मूर्तिकाराला खरंच मानलं पाहिजे, एवढं सुंदर असं मूर्तीचं वर्क केलेलं आहे. त्यानंतर ही एक बघू शकतात, बालगणेश आहे, शिवशंकराच्या पिंडीला घट्ट धरून बसलेले आहे आणि पाठ वरती बघू शकतात शेषनाग आहेत. सुंदर अशा रेखीव मूर्त्या आहेत. त्यानंतर हे एक बघू शकतात, तर ही मल्हारीच्या रूपात आहे, सुंदर असं बघू शकतात, चेहऱ्याचे हावभाव आहे. त्यानंतर हा चिंचपोकळीचा चिंतामणीची गेल्या वर्षी जी मूर्ती होती त्याचीच प्रतिकृती आहे, बघू शकतात. सुंदर अशा प्रतिकृती बनवल्या प्रत्येक मंडळाच्या आणि अक्षरशः जसे मूर्त्या होत्या मोठ्या तसेच सेम छोट्या मूर्त्या बनवल्या. नंतर हा एक बघू शकतात, ह्याचं जे आसन आहे ते बघू शकतात, सुंदर आहे. खाली नंदी आहे पायाकडे, त्याच्यावर बसलेला आप्पा आहे आसनावर आणि पाठचा तुम्ही प्रभावळ बघू शकतात, सुंदर वाटते आहे. त्यानंतर हे सुद्धा बघू शकतात, खूप सुंदर आहे. कलर कॉम्बिनेशन बघू शकतात किती सुरेख दिलेलं आहे. असं हत्तीवर बसलेलं आहे. त्यानंतर स्वामींच्या रूपात आहे, बघू शकतात किती सुंदर दिसते आहे. ती स्वामींची प्रभावळ येणार आहे का ह्याला, दत्त महाराजांची. पाठीमध्ये जी प्रभावळ आपण पाहतोय ना दत्त महाराजांची, तसेच स्वामींच्या ह्याला ती प्रभावळ येणार आहे, खूप सुंदर दिसणार आहे. त्यानंतर हा एक बघू शकतात, हा पण मस्त आहे. तर गेल्या वर्षी ही मूर्ती आहे ना मालाडच्या एका मंडपामध्ये केली होती आणि हा ओम तांडव आपला कुठला म्हणाला, खेतवाडीचा, मस्त आहे. हा पण बघू शकतात, सुंदर अशी प्रतिकृती आहे. प्रभावळ अतिशय सुंदर वाटते, बघू शकतात. त्यानंतर हा गेल्या वर्षी मी रील केला होता बाप्पाचा, अतिशय सुंदर चालला होता रील आणि बरेच ऑर्डर सुद्धा आले होते. तर हा पण खूप सुंदर आहे. हनुमानाच्या मांडीवर बसलेला गणपती बाप्पाची प्रतिकृती आहे. चेहऱ्याचे हावभाव बघू शकतात किती सुंदर देखणे रेखीव आहेत चेहरा. तर ते इथे गणपती बाप्पाचा फेस अगदी गोंडस वाटतोय, बघू शकतात. पाठी पण बघू शकतात, मल्हार रूपामध्ये आहे. हा पण एक सुंदर आहे, बघू शकतात.
प्रत्येक मूर्तीमध्ये तुम्हाला एक जिवंतपणा पाहायला मिळतोय, वेगळं रूप दिसतंय गणपती बाप्पाचं. आता हा बघू शकतात किती सुंदर दिसतोय. इथे डोळ्याची आखणी पाहू शकता आपण, पाठचं सुद्धा बघू शकतात. हा एक सुंदर आहे बघू शकतात. ह्याचं जे आसन आहे ते बघू शकतात, मस्त असं नंदीबैल आहे. पाठी सूर्याची किरणांचा प्रकार दाखवलेला आहे आणि प्रत्येक मूर्तीमध्ये ना एक जिवंतपणा तुम्हाला दिसतोय. कोरीवपणा म्हणा, त्याचा हात बघा, पाय बघा तुम्ही, त्याच्या डोळ्यांचे जे आखणी आहे किती सुंदर आहे. परत हे नाम जे दाखवले प्रत्येकाच्या याच्यावर वेगळे आहेत. आणि हे सगळं पीओपी मध्ये आहेत ना, हे सगळे पीओपीच्या मूर्त्या मी तुम्हाला दाखवतोय. त्यानंतर हे बघू शकतात, हा सुद्धा खूप सुंदर आहे. तर हा ना सुरतचा मल्लाली ग्रुपचं प्रतिकृती आहे. त्यानंतर ही बघू शकतात शिवशंकरांच्या रूपावर नंदीवर बसलेलं आहे. नंदीचं सुद्धा फिनिशिंग बघू शकतात तुम्ही, अतिशय सुंदर आहे. त्यानंतर शिवशंकराचं जे रूप दाखवलं आहे गणपती बाप्पामध्ये ते सुद्धा किती सुंदर दिसतंय बघू शकतात. पाठची मूर्ती सुद्धा बघू शकतात, खूप सुंदर वाटते. त्याचे डोळे बघू शकतात बाप्पाचे, अगदी बोलके आहेत. त्यानंतर हा एक आहे बघू शकतात, पाठची पण एक वेगळी आहे बघू शकतात, नाम दिलंय त्याला प्रभावळ म्हणून. त्यानंतर ही पण बघू शकतात, ही मूर्तीचे चेहऱ्याचे एक हावभाव बघा तुम्ही, खूप डिफरंट आणि वेगळे दिसतात. नंतर पाठची सुद्धा बघू शकतात. पाठचा आपण जो बघतो आहे तो मुंबईचा राजा आहे बघू शकतात, अतिशय सुंदर. त्यानंतर हा एक बघू शकतात, हा पण खूप मस्त वाटतोय. शिवशंकराच्या पिंडींचा प्रभाव आहे पाठीमध्ये, वरती आली दाखवली बघू शकतात, मस्त वाटतं. नंतर हा एक आहे बघू शकतात, हा पण मस्त आहे बाप्पा. तर हा बघू शकतात, हा विष्णू रूपामध्ये आहे, खूप सुंदर दाखवलाय बघू शकतात. पाठीमध्ये पण एक मूर्ती आहे आणि हे जे डोळे बघू शकतात तुम्ही, खूप सुंदर रेखीव आहे, देखणे आहेत एकदम. त्यानंतर हा बघू शकतात, आपण जो आता आपण चिंतामणीचा पाहिला ना, चिंचपोकळीचा चिंतामणी, त्याची सेम दुसरी मूर्ती आहे ही. हा पण खूप सुंदर आहे, एकदम रेखीव आहे चेहरा, बोलके डोळे आहेत बघू शकतात. असं वाटतं बाप्पा आपल्याला बघतोच आहे जणू. तर इथे हे जे आपण पाहतोय आता इथे ही मूर्तीला बघू शकतात, वेगळं कस्टमायझेशन केलेलं आहे, पूर्ण ड्रेपिंग वर्क आहे. नंतर इथे ह्याच्यावर बघू शकता डायमंड वर्क केलेल्या मूर्ती आहे. ही पण मूर्ती बघू शकता, अतिशय सुरेख दिसते. त्यानंतर ही एक आहे बघू शकतात, ह्याच्या डोळ्याचा कलर बघू शकतात, मस्त दिलेला आहे एकदम, त्यामुळे मूर्ती खूप सुंदर वाटते. पाठी पण बघू शकतात, एक सेम शिवशंकराच्या रूपामध्ये आहे, ही पण छान आहे. दोन्ही साईडला नंदी आहे आणि ह्याच्यावर बसलेत पर्वतावर. नंतर हा एक बघू शकतात, मुंबईच्या राजाचीच बघू शकता, हे कॉस्ट्युममध्ये आहे. नंतर हा एक आहे. हे सगळे बघू शकतो कॉस्ट्युम ड्रेप केलेले आहेत, त्यामुळे खूप मस्त आहे. हे बघू शकता, ह्याचा जे सिटिंगमध्ये जो शेषनाग दाखवला आहे ना, वेगळ्या पद्धतीचा दाखवलेला आहे. तर इथे बघू शकता हे डायमंडचं वर्क चालू आहे सगळं. तर अशा प्रकारे डायमंडचं कस्टमायझेशन हवं असेल तुम्हाला, कॉस्ट्युमचं कस्टमायझेशन हवं असेल तर ते तुम्हाला करून मिळेल. तर आता ह्या मूर्तीवर काम चालू आहे बघू शकता. त्यानंतर इथे ही एक मूर्ती आहे, ही बघू शकता पूर्ण कस्टमाइज केलेली आहे ड्रेपरी वर्कने. कॉम्बिनेशन बघू शकतात, अतिशय सुरेख दिलेलं आहे. त्यानंतर एक बालमूर्ती आपण इथे पाहतो आहे, ही पण छान आहे. तसेच ही एक बालमूर्ती बघू शकतात, किती सुंदर वाटते आहे, आसनावर बसलेली आहे. डोळ्यांचं जे वर्क केलं आहे ते खूप छान केलं आहे. त्यानंतर हे एक बघू शकता, इथे एक स्किन टोनचा ना एक वेगळा टेक्स्चर आहे बाप्पावर, पण बालमूर्ती म्हणून खूप सुरेख आहे ही. त्यानंतर ही बघू शकतात, ही एक मूर्ती आहे, ही पण एका मंडपाची प्रतिकृती आहे. त्यानंतर इथे पण काही बाप्पा आहेत, आपण वरती पाहतो आहे. त्यानंतर इथे या सगळे लालबागच्या राजाच्या मूर्ती आहेत, ह्या सर्व बुक झालेल्या आहेत आणि प्रत्येकाचं ना कॉस्ट्युम वर्क केलेले बघू शकतात. किती सुंदर कलर कॉम्बिनेशन आहे प्रत्येक गणपतीला. हुबेहूब जसा आपला लालबागचा राजा दिसतो तसाच दिसतोय बघू शकतात. प्रत्येक मूर्ती सुंदर, देखणी आणि रेखीव आहे. नंतर हा एक बघू शकतात, मोठी मूर्ती आहे, खूप छान वाटते आहे. नंतर ही एक मूर्ती बघू शकता आपण, ही पण सुंदर वाटते. आणि इथे आपण सगळ्यात छोटी बाप्पाची मूर्ती ड्रेप केलेली पाहतो आहे, पण कलर कॉम्बिनेशन अतिशय सुंदर आहे. साडीपासून ड्रेप केलेला आहे, त्यामुळे अतिशय सुंदर वाटतोय. त्यानंतर हा बघू शकता एक स्वामींची मूर्ती आहे, पण खूप सुंदर ह्याच्यावर वर्क केलेलं आहे आणि अगदी जिवंतपणा बाप्पाच्या बरोबर तुम्ही पाहू शकता स्वामींच्या रूपात सुद्धा. त्यानंतर तिथे खाली बघू शकता एक स्वामींची मूर्ती आहे, ती पण खूप सुरेख आहे. नंतर ह्या मूर्त्या आहेत ना, ह्या सगळ्या ना शाडू मातीच्या आहेत, हे बघू शकता ना इथे लिहिलेलं आहे. तर हा जो पूर्ण रॅक आहे हा शाडू मातीचा आहे. तर हा एक बघू शकता तुम्ही. यात ही एक मूर्ती बघू शकतात, अतिशय सुंदर दिसते, पारवी ना अतिशय सुंदर आहे बघू शकतात. आणि ही दोन सेपरेट पार्टमध्ये बघू शकतात, अशी पण घेऊ शकतात आणि ही पण घेऊ शकतात असं. त्यानंतर सिद्धिविनायकाची प्रतिकृती आहे, छोटी मोठी मध्ये मिळणार आहे तुम्हाला. लालबागचा राजा बघू शकतात, छोटा आहे. इथे उंदरावर बसलेली गणपती बाप्पाची मूर्ती आहे, ही पण छान आहे. प्रत्येक मूर्ती इथे तुम्ही बघू शकता, चेहऱ्यांचे जे हावभाव आहेत त्याचबरोबर तुम्ही डोळ्यांचे हावभाव बघू शकतात, अतिशय सुंदर आणि बोलके आहेत. असं वाटतं जणू बाप्पा आपल्याला बघतोय. हा बघू शकतात तुम्ही पूर्ण शॉट. तसा हा एक छोटा बाप्पा आपण बघू शकतात, मस्त आहे, एकदम गोंडस आहे. नंतर हा एक आहे बघू शकतात. नंतर हा पण छान ड्रेप केलेला आहे लेमन येल्लोमध्ये, तसंच हा लाईट पर्पल कलरमध्ये केला आहे. हे सर्व शाडू मातीच्या मूर्ती आहेत, तुम्ही बघतायत का. नंतर इथे एक कमळावर बसलेली मूर्ती अतिशय सुंदर आहे बघू शकतात. आणि परत ती मूर्ती पण तुम्ही पाहून घ्या, ती पण मस्त वाटते.
तर हा जो रॅक आहे ना हा पण सगळा शाडू मातीचा आहे. तर इथे पण सुरेख गणपती बाप्पाच्या मूर्त्या पाहायला मिळतो. इथे बघू शकता ही लालबागची प्रतिकृती आहे. हा एक बाप्पा अतिशय सुरेख दिसतो, बघू शकता, छोटा आहे पण मस्त आहे. नंतर हा बघू शकतात, ही पण बालमूर्ती आहे पण थोडी मोठी साईजमध्ये आहे. ही पण मस्त वाटते, बघू शकता बालमूर्ती. तसंच वरच्या साईडला पण बघू शकतात काही मूर्त्या आहेत आपल्याला इथे दिसतात आहे. तर तुम्ही नक्की इथे या आणि या कार्यशाळेला भेट द्या, कारण तुम्हाला खूप सुंदर रेखीव आणि देखण्या मूर्त्या पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर ह्यांच्या मूर्त्यांची जी नाजूकपणा आहे ना तो सगळ्यात सुंदर आहे. तो कुठल्याच कार्यशाळेमध्ये तुम्हाला सहसा पाहायला मिळत नाही, जो मला दरवर्षी हा एक कार्यशाळेमध्ये पाहायला मिळतो आणि मला तो खूप आवडतो. त्यामुळे बाप्पांच्या ज्या मूर्त्या आहेत त्या अगदी रेखीव आणि जिवंतपणा जो असतो ना बाप्पांमध्ये तो त्यात दिसण्यात येतो. तसंच वरती ज्या मूर्त्या आहेत ना त्या पण तुम्हाला एकदा मी झलक दाखवतो, त्या पण खूप सुंदर वाटतात आहे. प्रत्येक मूर्ती बघू शकता अतिशय सुंदर दिसते. ही छोटी मूर्ती आहे पण किती मस्त वाटते. तर अशा प्रकारे आता आपण तुम्हाला माऊली Arts प्रत्येक मूर्ती दाखवलेली आहे आणि त्यांचा जो चेहऱ्याचे हावभाव आहे, डोळे जे गोलके आहेत, त्याचबरोबर त्यांचं जे अंगाचं जे फीचर्स आहे एवढे सुंदर आहे. त्याचबरोबर तुम्हाला जे कस्टमायझेशन केल्यावर जे बाप्पा दिसतात आहेत ना अगदी भारी आणि सुंदर दिसतात आहे. मला तर असं झालं की कुठली मूर्ती घ्यावी आणि कुठली नाही, आणि तुम्हाला सुद्धा इथे आल्यावर नक्की हेच फील होणार आहे. तर तुम्ही आवर्जून इथे या, भेट द्या. तसंच माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा विसरू नका. चला मग आता भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.